नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात सत्यदर्शन News आणि मी नेहा. आजच्या सर्वात मोठ्या देश हादरवणाऱ्या ब्रेकिंग अपडेटसह तुमच्यासमोर उपस्थित आहे. कारण देशाच्या केंद्र सरकारमध्ये सध्या अभूतपूर्व हालचाल सुरू आहे आणि दिल्लीतील सत्ता केंद्रात मोठा राजकीय भूकंप येण्याच्या चर्चा केवळ गती घेत नाहीत, तर प्रत्येक मिनिटाला नवं चित्र उलगडत आहेत. मोदी सरकारचं बहुमत थरथर कापत आहे का? केंद्रीय सत्ता अल्पमताच्या उंबरठ्यावर येत आहे का? एका मोठ्या राष्ट्रीय पक्षानं दिल्लीतल्या सत्तेला पाठिंबा काढण्याचा गंभीर विचार सुरू केलाय का? आणि जर हे खरं असेल तर देशातल्या राजकारणाचं पुढचं पान कसं दिसणार? हे सगळं आता प्रत्येक भारतीयाच्या मनात घोंगावतंय आणि त्याचाच थेट परिणाम महाराष्ट्रावर होणार असल्याचे स्पष्ट संकेत राजकीय वर्तुळात वेगानं पसरत आहेत. कारण दिल्लीतलं सत्तागणित जरा जरी हललं तरी महाराष्ट्रातील सरकार एका रात्रीत कोलमडू शकतं. हे गणित सध्या इतकं स्पष्ट आहे की राज्य आणि देश दोन्हीकडे तापमान तुफान वाढलं आहे. गेल्या दहा वर्षात भाजपनं एक हाती घेतलेली सत्ता आता डळमळीत होताना दिसतीये आणि दिल्लीतील या डळमळीतीचं सावट थेट महाराष्ट्राच्या राजकारणावर कोसळण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं जाणवतंय. कारण केंद्रातली हालचाल म्हणजे महाराष्ट्रातला हलकाही कंप आणि आता तो कंप साधा नाही तर भूकंपाची चाहूल देतोय. तीन वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यासाठी केंद्रातून रचलेली राजकीय शास्त्रशुद्ध खेळी, ईडी सीबीआयची धडधड, शिवसेनेतील बंडखोरी, रातोरात घडवलेला पक्षफोडा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं पूर्ण पान उलथून टाकणारे निर्णय, या सर्व घटनांचा आज नव्यानं पुनरुच्चार होतोय. कारण त्यावेळी मजबूत असलेलं केंद्र आज स्वतःच डळमळीत असल्याचं चित्र झळकू लागलंय. आणि जर दिल्लीतील आधारच ढासळला तर शिंदे फडणवीस सरकार तग धरणार कसं? हा मोठा प्रश्न आता सरळ सरळ जनतेसमोर येतो आहे. सोशल मीडियावर शिवसैनिक सतत लिहितायत, साहेब कोर्टातून काही होणार नाही, केंद्र बदललं की महाराष्ट्र आपोआप बदलेल. कारण कोर्टात पेंडिंग असलेली शिवसेना नाव, चिन्ह, ध्वज याबद्दलची अंतिम सुनावणी अजूनही लांबत आहे आणि शिवसैनिक पूर्ण वैतागलेत. दिवसेंदिवस सांगतायत की अनंत तारखा मिळतायत, पण निकाल नाही. आणि या सर्व त्रासाला कारण ठरलेलं तेच दिल्लीतील सत्ता. आज दिल्लीतील सत्ता कमकुवत होतीये आणि महाराष्ट्रातला राजकीय तोल पूर्णपणे ढळतोय. हीच ती वेळ जिची प्रतीक्षा अनेक शिवसैनिकांनी तीन वर्षात हजारो दिवस केली. दिल्लीतील नाट्यमय हालचालींदरम्यान शिंदे आणि अजित पवार गटात प्रचंड घबराट आहे. राजकीय हमी तुटेल या भीतीनं त्यांच्या शिबिरात तणाव वाढला आहे आणि भाजपचेच काही नेते बंद दरवाजामागे म्हणताना ऐकू येत आहेत, उद्धव ठाकरे नसल्याशिवाय महाराष्ट्र हातात ठेवणं कठीण आहे. हीच ती वाक्यरचना जी आज दिल्लीमधला मानसिक बदल दाखवतीये. शिवसेना फोडून मिळवलेली सत्ता आता जाऊ शकते हे थेट शिंदे गटालाही जाणवते. तर दुसरीकडे अजित पवारांच्या गटातही कोंडी निर्माण झालीय. कारण भाजपच डळमळीत झाला तर त्यांनी दिलेला राजकीय आश्रयच नाहीसा होईल आणि अशा परिस्थितीत विरोधक एकत्र येत आहेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच दक्षिण आणि उत्तर भारतातील अनेक प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांच्या गुप्त बैठका झाल्याची माहिती देशभर जोरात फिरतीये. राहुल गांधी, नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या चर्चेनंतर दिल्लीतले कॉरिडॉरच गरम झालेत.
कारण माहिती अशी की मोदी सरकारला बाहेरून मिळणाऱ्या पाठिंब्यात खळबळ उडालीय. काही खासदार दिल्लीतल्या सत्तेचं पडसाद पाहून बाजू बदलण्याच्या विचारात आहेत आणि हे खरं असेल तर दिल्लीचं गणित एका रात्रीत कोसळेल आणि दिल्लीचं गणित बदललं की महाराष्ट्राचं गणित आपोआप बदलेल, कारण शिंदे फडणवीस अजित पवार सरकारची उभी रचना दिल्लीवर आधारलेली आहे. केंद्र कोसळलं तर महाराष्ट्रातील सरकार एका रात्रीत पूर्णपणे कोसळायला वेळ लागणार नाही. हीच ती परिस्थिती आहे जिची चाहूल लागल्यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रचंड उत्साह आहे, कारण त्यांच्यासाठी हा क्षण म्हणजे तीन वर्षांच्या संघर्षानंतर उगवणारा नवा सूर्योदय. शिवसेना म्हणजे फक्त पक्ष नाही, ती ओळख आहे, रक्तातली भावना आहे, परंपरेशी जोडलेली श्रद्धा आहे. शिवसेना संपवण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, आज त्यांचंच राजकीय भविष्य धोक्यात आलंय आणि महाराष्ट्रातील जनतेनेही गेल्या तीन वर्षातील प्रत्येक घटना मनात साठवून ठेवल्याचं स्पष्ट दिसतंय. आणि आज जेव्हा दिल्ली डळमळतीये तेव्हा महाराष्ट्रात उभं केलेलं कृत्रिम युतीचं बांधकामही तुटत चाललंय. पुढील काही दिवस भारतासाठी सर्वात निर्णायक ठरणार आहेत. केंद्रातील मोदी सरकार पडलं तर देशाचं राजकारण दशकानंतर बदलणार आहे आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरे पुन्हा सत्तेत येण्याची शक्यता जवळपास निश्चित होईल. महाविकास आघाडी पुन्हा ताकदीनं उभी राहील आणि भाजपाला दशकभरानंतर पहिल्यांदा मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, सध्या देशभराचं लक्ष एका वाक्यावर थबतरे: मोदी सरकार पडणार का आणि महाराष्ट्रात राजकीय सूर्य पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या रूपात उगवणार का? सत्यदर्शन न्यूजवर आम्ही या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहोत आणि देशाच्या इतिहासात मोठा वळण आणणाऱ्या क्षणांची ही मालिका तुम्हाला सर्वात जलद आणि अचूक स्वरूपात आम्ही पोहोचवत राहू.